नमस्कार, द्वारकास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर नवरात्र सुरू आहे, त्यामुळं आपण नवरात्राविषयीचं पदार्थ बनवत आहोत. उपवासाचे पदार्थ आहे आणि त्यातलाच हा एक पदार्थ आहे देवीच्या नैवेद्यासाठी. हे तांबूल बनवतात. अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी देवीला नैवेद्य लावतात. प्रत्येक भागातली पद्धत वेगळी वेगळी आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण हे तांबूल बनवूया. तर त्यासाठी मी हे वीस ते बावीस पानं घेतलेले आहे. मध्यम आकाराची पानं आहे आणि छान स्वच्छ धुवून घेतली. तुम्ही बघू शकता मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन छान मोकळे असे पानं धुवून घेतले, म्हणजे त्याला मध्ये कचरा किंवा माती असेल तर छान निघून जाते. मोकळ्या पाण्यात छान धुवून घ्यायचे स्वच्छ. त्यानंतर एक कपड्या कोरड्या कपड्याने छान पूर्ण पानं कोरडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पानं कुठेही वल्ले नको, व्यवस्थित पानं कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर त्याचे देठं आणि खालचे शेंडे आपल्याला कट करायचे आहे. देठं तर आपण कट करतच आहोत, पण खालचं जे शेंडा आहे तो पण कट करायचा. तो कधी कधी काळा असते, त्याच्यामुळं आपलं हे तांबूल जे आहे ते खराब होऊ शकतं, त्यामुळं खालचे पण शेंडे काढायचे. तर आपण सगळे शेंडे देठ वगैरे काढून घेतल्यानंतर आता हे तीन तीन चार चार पानं घ्यायचे आणि आपल्याला हे कात्रीने कट करून घ्यायचे आहे सगळे पानं, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून काढायला सोपं जाईल, म्हणजे लवकर बारीक होईल. तर आता आपण हे सगळे मिक्सरमधून काढायच्या आधी सगळे कात्रीने कट करून घेऊ आणि थोड्या वेळ आपण ताटामध्ये हे असेच पानं ठेवूया, म्हणजे ते थोडेसे कोरडे होते. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. खलबत्त्यामधून मी दोन चार विलायची आणि चार पाच लवंग आणि हे जे ज्येष्ठमधाच्या काड्या आहेत त्या घेतल्या, हे आपण कुटून घेणार आहोत, कारण हे मिक्सरमध्ये पानासोबत व्यवस्थित बारीक होत नाही. ज्येष्ठमधाच्या काड्याऐवजी तुम्ही ज्येष्ठमधाचं पावडर घातलं तरीसुद्धा चालते. तर आपण हे सगळं कुटून घेतलेलं आहे, बाजूला ठेवलं. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण पानं कट करून घेतली होती ती घातली. त्यानंतर एक मोठा चमचा मी खोबऱ्याचा किस घातलेला आहे आणि त्याच चमच्याने मी धना डाळ घातलेली आहे आणि हे बारीक कट केलेली सुपारी आहे ती घातली अर्धा चमचा. त्यानंतर एक चमचा मी बडीसोप पावडर घातलेला आहे, एक चमचा खडीसाखर घातलेली आहे, थोडासा चुना आणि थोडासा कात घातलेला आहे. हे आपण जे खलबत्त्यामधून कुटून घेतलं विलायची, लवंग आणि ज्येष्ठमध, तर ते घातलं. अर्धा चमचा गुलकंद घातलं. छान मिक्स करून घ्यायचं आणि पल्स मोडवरती आपण हे मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहोत. खूप बारीकही नाही करायचं, थोडंसंच रवाळ ठेवायचं, म्हणजे चवीलाही छान लागते. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये अजून थोडेसे एक दोन पदार्थ मिक्स करायचे, म्हणजे छान मिक्स करता येईल.
तर मी भाजलेले तीळ एक ते दीड चमचा यामध्ये घालणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. त्यानंतर माझ्याकडं जे गोड बडीशोप असते ती घालणार आहे मी एक दीड चमचा. कलरची असल्यामुळे छान दिसते. तुम्ही तुटी फुटी पण घालू शकता, चवीला छान लागते ते. तर या पद्धतीने आपण आज हे नवरात्राविशेष तांबूल बनवलेलं आहे देवीच्या नैवेद्यासाठी. तर कोणी अष्टमीला हेच नैवेद्य लावतात, कोणी नवमीला लावतात. तर या पद्धतीने तांबूल केलेली आहे ही नवरात्रा स्पेशल आज आपण. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा आणि झटपट होणारा पदार्थ आहे. असं काही नाही की तुम्ही नवरात्रामध्येच करा, तुम्ही असंही करून ठेवता मुखवाससाठी. एक दहा ते पंधरा दिवस हे आरामात टिकतात हे. तर आपण अधूनमधून खाण्यासाठी हे फ्रीजमध्ये करून ठेवायचं म्हणजे खराब होत नाही, कलरही जशाला तसंच राहतं. तर तुम्ही या पद्धतीने नक्की तांबूल करून बघा या नवरात्रामध्ये. प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.